अंगणवाडी सेविकांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कडक लक्ष्मीच्या रूपात आंदोलन करून थाळीनाद केलाय. 4 डिसेंबरपासून राज्यभरात अंगणवाडी सेविकांचे जोरदार काम बंद आंदोलन चालू आहे. राज्य शासनाकडून इतक्या दिवसात या आंदोलनाविषयी कोणतीही ठोस भूमिका घेतली नसल्याने अंगणवाडी सेविका आता ईर्ष्येला पेटल्या आहेत. आज जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार थाळीनाद तसेच कडकलक्ष्मीच्या रूपात आंदोलन करत सरकारचा निषेध केला. दरम्यान सरकारने आम्हाला भीक मागायची वेळ आणली असून या सरकारविरोधात लवकरच अंगणवाडी सेविका सामूहिक केशमुंडन करणार असल्याचा इशारा देण्यात आलाय.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समितीच्या वतीनं आणि सांगली शहरामध्ये आम्ही महाराष्ट्र राज्य कर्मचारी संघाच्या वतीनं 4 तारखेपासून आम्ही बेमुदत संपावर आहोत. या संपाच्या कालामध्ये विविध स्वरूपाच्या माध्यमातून सरकारपर्यंत आमच्या मागण्या पुरवण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न करत आहोत. तरीसुद्धा हे सरकार डोळे झाकून बसलेले आहे. आमच्या मागण्या ह्या अतिशय गरजेच्या आहेत. आम्हाला सेविकांना 26,000 आणि मदतनीसना 22,000 पगार झाला पाहिजे, वेतनात घेतलं पाहिजे, शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा दिला पाहिजे, त्याबरोबर पेन्शन आणि ग्रॅज्युटी चालू केली पाहिजे, उन्हाळी सुट्टी मिळाली पाहिजे आणि बाई आजारी पडली तर तिला वैद्यकीय रजा मिळाली पाहिजे. या सगळ्या आमच्या मागण्या, ह्या मागण्या रास्त आहेत, ह्या गरजेच्या आहेत. ह्या माणूस म्हणून जगणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला ह्या गरजा लागतात, त्याच गरजा ह्या सेविका मागत आहेत. तर ह्या मागण्या आमच्या सरकारने मान्य कराव्यात, अन्यथा या सरकारच्या विरोधात आम्ही तीव्र लढा उभा करू.
आज काय आंदोलन केलं आज?
आज आम्ही मरगुबाईच्या स्वरूपात, जसं मरगुबाई आपल्या पोटासाठी, कडक लक्ष्मी जर आपल्या पोटासाठी, लेकरू आपल्या पोटाशी बांधून डोक्यावर मरगुबाईचा गाडा घेऊन घरोघरी भीक मागते, ही भीक मागायची वेळ या सरकारने आमच्यावर आणलेली आहे. आम्ही आमच्या हक्काच्या मागण्या मागत आहोत. आमच्या स्वाभिमानाला तडा जाऊ देऊ नये, त्या सरकारने एवढी दक्षता घ्यावी. आम्ही भीक मागत नाही, आमचा हक्क आहे, आम्ही हक्काच्या मागण्या मागत आहोत. पण हे प्रतिकृती म्हणून आम्ही तुमच्यासमोर उभं केलेलं आहे. आज आमची पोरं, तळागाळातली पोरं उपाशी मरतायत, कुपोषण वाढत आहे. त्या सरकारला त्याचं गांभीर्य अजिबात लक्षात येत नाही. जोपर्यंत सरकार डोळे उघडणार नाही तोपर्यंत आमचा संप हा अखंड चालू राहील, तीव्र लढा होईल. हिंदू धर्माप्रमाणे स्त्रीच्या केसाला धक्का लावला तर तो अपशकून मानला जातो. सरकारच्या बाबतीत हा अपशकून घडू नये. जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर या सरकारची तिरडी आम्ही उतरू आणि त्याच्यानंतर आम्ही महिला आमच्या मुंडन करून घेतील. ह्या असा तीव्र लढा तुम्हाला बघायचाच असेल तर तुम्ही बघू शकता, अन्यथा तुमच्या मतदानावर सुद्धा याचा परिणाम होणार आहे. आम्ही हे सरकार 100% पाडू म्हणजे पाडू, याची दक्षता सरकारने घ्यावी आणि आमच्या मागण्या मान्य लवकरात लवकर कराव्या, ही सरकारला आमची नम्रपणे विनंती आहे.